आमदार महेंद्र थोरवे हे त्यांच्या आक्रमक स्वभावामुळे संपूर्ण maharashtraत चर्चेत असतात. महेंद्र थोरवे यांनी शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर त्यांच्या राजकीय कारकिर्दीला बहर आला. eknath shinde मुख्यमंत्री झाल्यानंतर मोठा जल्लोष करत आमदार महेंद्र थोरवे हे राजकीय चर्चेचा केंद्रबिंदू बनले. ते टेबलवर का नाचले याचा खुलासा karjat इथल्या भव्य उद्घाटन सोहळ्यात महेंद्र थोरवे यांनी केला. पण ठाकरे गटातील नेत्यांनी तोच मुद्दा ताणून धरला आणि आपल्या विरोधात नाचणाऱ्याला निवडणुकीत पाडा असा एल्गार सुद्धा केला. माझ्या मतदारसंघातली कामं कधी करणार असा तिखट सवाल आमदार महेंद्र थोरवे यांनी मंत्री दादा भुसे यांना केल्यानंतर त्यांच्यात मोठा वादविवाद झाला आणि हा वाद विधिमंडळाच्या लॉबीत घडल्यानं चर्चांना उधाण आलं. आम्ही तीन लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतो. दादा भुसे आमदारांशी नीट वागत नाहीत. मी त्यांच्या घरचं खायला जात नाही असा पलटवार पुन्हा एकदा आमदार महेंद्र थोरवे यांनी मंत्री दादा भुसे यांच्यावर केला. वारंवार सुनील तटकरे आणि आदिती तटकरे यांच्यावर हल्लाबोल करत आमदार महेंद्र थोरवे यांनी राजकीय वातावरण तापवलं आणि स्थानिक पातळीवर mahayutiमध्ये सुद्धा उद्रेक झाला. एकीकडे आमदार महेंद्र थोरवे यांच्या डान्समुळे शिवसेना ठाकरे गट विरोधात गेला. तटकरे यांच्यावर हल्लाबोल केल्यानंतर rashtravadiनं सुद्धा पलटवार करत वारंवार महेंद्र थोरवे यांना विरोध केला. भाजपा कार्यकर्त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही असं वक्तव्य केल्यानंतर आमदार महेंद्र थोरवे यांच्या विरोधात भाजपानं सुद्धा आक्रमक भूमिका मांडली. आमदार महेंद्र थोरवे यांचा आक्रमक आणि रोखठोक स्वभाव जरी चर्चेचं कारण बनत असला तरी त्यांनी अनेक राजकीय दिग्गज नेत्यांचा विरोध घेतलेला आहे. त्यामुळे ते राजकीय हिटलिस्टवर आलेले आहेत. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकांमध्ये आमदार महेंद्र थोरवे यांच्या विरोधात कोणती राजकीय शक्ती आणि कोणते राजकीय नेते ताकद लावतात आणि त्या सर्व विरोधाला आमदार महेंद्र थोरवे कसं तोंड देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.